कोलेस्ट्रॉल कमी करणारी गोळी घेतली, स्टॅटिन ग्रुप आहे तो तुम्ही घेतलात की पुढे शंभर टक्के तुम्हाला तुमच्या रक्तामधली साखर वाढलेली मिळणार आहे. आणि ऍस्पिरिन ग्रुप जेव्हा तुम्ही घेता तेव्हा तुमच्या सगळ्या सिस्टीम्स कोलॅप्स होत जाणार आहेत. सगळं रक्तच पातळ करून टाकलं, ते काय फक्त हृदयातलं रक्त पातळ होणार आहे का? ते संपूर्ण शरीरातलं रक्त पातळ होणार आहे. मग तुमच्या ज्या अवयवाला, मेंदूला, डोळ्यांना, सांध्यांना, सगळ्या पचन संस्थेला जे चांगल्या क्वालिटीचं रक्त पाहिजे ते सगळं रक्त पातळ केलं, मग त्या सगळ्या सिस्टीम कोलॅप्स होत जातात. म्हणजे हे परत मग त्याच्यासाठी मग आता रक्त पातळ झालं, आता जाड करण्यासाठी परत औषध, त्याच्यातले व्हिटॅमिन्स कमी झाली, मग ती आणखीन घ्या, म्हणजे ही सगळी औषधांची मालिका सुरू होते. मला असं वाटतंय की ही पाश्चात्य विचारसरणी जी वैद्यकशास्त्रामध्ये घुसलेली आहे ती ती आपल्याला थांबवणं हीच जीवन पद्धत बदलणं आहे. म्हणजे मी माझ्याकडच्या पेशंटना स्पष्ट सांगतो की फक्त माझ्याकडचीच औषधं तुम्ही घ्या, आयुर्वेदाचीच औषधं घ्या. मी सगळ्या वैद्यांना सुद्धा या Podcast एक संदेश देऊ शक इच्छितो की जे काही पाश्चात्य आक्रमण औषधांचं किंवा ह्या तपासण्या पद्धतींचं आयुर्वेदावर झालेलं आहे, भारतीय आयुर्वेदावर झालेलं आहे, ते जर आपण झुगारून दिलं तर आपला खरा आयुर्वेद जो आहे, भारतीय आयुर्वेद जो आहे, हा जगासमोर येईल. आज जगाला सुद्धा हा खरा आयुर्वेद शिकण्याची इच्छा आहे.